नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 23 नोव्हेंबर 2024, वार शनिवार. तर या दिवशी आलेली आहे कालभैरव जयंती. तर बघा, या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो आणि बऱ्याच वेळा आपण कोणाला तरी उसने पैसे देतो, पण तो आपल्याला ते आपण दिलेले पैसे आपल्याला परत करत नाही. तर अशा वेळी आपण कोणाकडे आपले अडकलेले पैसे मिळवण्यासाठी या दिवशी म्हणजेच कालभैरव जयंतीपासून आपल्याला आपल्या हक्काचे अडकलेले पैसे मिळवण्यासाठी आपल्याला एक 40 दिवसांची सेवा करायची आहे. तर ही सेवा कशी करायची तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की आपण कोणाला तरी उसने पैसे देतो आणि ते आपल्या हक्काचे पैसे आपल्याला परत मिळत नाही आणि त्यासाठीच आपल्याला कालभैरव जयंतीपासून आपल्या हक्काचे अडकलेले पैसे मिळवण्यासाठी आपल्याला ही 40 दिवसांची अतिशय प्रभावी अशी ही सेवा आपल्याला करायची आहे. तर कितीही अवघड असो, मार्ग नक्कीच त्यातून आपल्याला मिळेल. तर ती कशी करायची तर बघा, तुमच्या जवळपास एखाद्या व्यक्तीबरोबर देखील असं झालं असेल तर त्यांनाही अवश्य तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. अगदी श्रद्धेने आणि मनोभावे जर सेवा केली तर नक्कीच त्याचं फळही आपल्याला मिळते. कधी कधी 40 दिवस होऊन सुद्धा आपल्याला नंतर देखील त्याचे फळ मिळते. तर अवश्य तुम्ही ही सेवा करा. तर बघा, कालभैरव जयंतीपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. तर ही सेवा 40 दिवस आपल्याला करायची आहे. तुम्हाला मासिक धर्म, विटाळ किंवा सूतक असेल तर तुम्ही प्रत्येक महिन्याला जी कालाष्टमी येते तर त्या कोणत्याही महिन्यातील कालाष्टमीपासून देखील तुम्ही 40 दिवसांची ही सेवा करू शकता. त्यासोबतच ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही तर त्यांनी या कालभैरव जयंतीपासून ही सेवा सुरू केली तर अतिउत्तम. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत 3 मोरपीस आणि घराच्या दक्षिण भिंतीला आपल्याला हे मोरपीस लावायचे आहे. ज्याप्रमाणे त्रिशूल असतो तर त्याप्रमाणेच आपल्याला हे तीनही मोरपीस आपल्या दक्षिण दिशेच्या भिंतीला आपल्याला लावायचे आहे आणि रोज या मोरपिसांची आपल्याला उदबत्ती लावून या मोरपिसांना आपल्याला ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. ज्यांच्याकडे आपले पैसे अडकलेले आहे तर त्यांच्याकडनं पैसे मिळण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यासोबतच कालभैरव हे भगवान शिवांचे रुद्ररूप आहे आणि जो कालभैरवांची घरामध्ये सेवा करतो तर त्या घरामध्ये असे कधीच व्यवहार घडत नाही. त्यासोबतच कालभैरव मंदिरामध्ये जाऊन आपल्याला नारळ आणि खडीसाखर ठेवून प्रार्थना देखील करायची आहे की या या व्यक्तीने माझे पैसे घेतले आहे आणि ते मिळू दे. मंदिर नसेल तर केंद्रातही जाऊन तुम्ही ही प्रार्थना करू शकता. तर ही सेवा करत असताना देखील आपल्याला काही नियमांचे देखील पालन करायचे आहे. तर बघा, ही सेवा करत असताना आपल्याला आपण ही सेवा 40 दिवस करणार आहोत तर 40 दिवस आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. यासोबतच तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन नाही केलं तरीही चालेल. तर पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन आपल्याला ही सेवा करायची आहे. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. अगदी सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला सेवेची एक वेळ ठरवून ठेवायची आहे. तर पहिल्या दिवशी मंदिरामध्ये करायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्ही घरामध्ये केली तरीही चालेल आणि जमेल मंदिरामध्ये तर तुम्ही रोजही मंदिरामध्ये करू शकता. तर कालभैरव हे शिस्तीची देवता आहे आणि त्यामुळेच आपले अडकलेले पैसे मिळवण्यासाठी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे आणि त्यांची ही सेवा करायची आहे. तर आपल्याला कालभैरव अष्टकमचं 11 वेळा पठण करायचं आहे. तर बघा, 1 ते 11पर्यंत संपूर्ण पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पांढरी मोहरी आपल्याला थोडीशी घ्यायची आहे. तर ही सेवा आपल्याला, हा उपाय आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचा आहे, म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दुसऱ्या दिवसापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पांढरी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि घेतल्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टकमचं 11 वेळा पठण करायचं आहे आणि तो व्यक्ती ज्या दिशेला राहतो तर त्या दिशेला आपल्याला ही मोहरी फेकायची आहे. त्यानंतर जोपर्यंत त्या व्यक्तीकडून आपले पैसे मिळत नाही तर तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजेच या 40 दिवसामध्ये तुम्हाला त्या व्यक्तीकडनं पैसे मिळाले नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्याच्या कालाष्टमीपासून परत तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर माहीत नसेल की तो व्यक्ती कुठे राहतो तर तुम्ही जी मोहरी आहे तर ती समोर फेकायची आहे. तर अवश्य या कालभैरव जयंतीपासून तुमच्या हक्काचे अडकलेले पैसे मिळवण्यासाठी तुम्ही ही 40 दिवसांची अतिशय प्रभावी अशी ही सेवा करून बघा. नक्कीच कितीही अवघड असो मार्ग नक्कीच तुम्हाला त्यातून मिळेल. तर अवश्य तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.